श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. येत्या तीस तारखेला म्हणजेच या दिवशी आवळा नवमी, त्यालाच आपण कुष्मांडा नवमी असं म्हटलं जातं. तर यावर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाची navmi tithi ही तीस ऑक्टोबर म्हणजेच वार गुरुवार रोजी सकाळी दहा वाजून सहा मिनिटांपासून सुरुवात होणार आहे. तर एकतीस ऑक्टोबर शुक्रवार रोजी सकाळी दहा वाजून तीन मिनिटांपर्यंत ही नवमी असणार आहे. तर navmi tithi म्हणजे आपल्याला पूजा मांडणी जी करायची आहे ती तीस ऑक्टोबर रोजीच दिवसभर असल्यामुळे या दिवशी आपल्याला आवळा नवमीचा सण साजरा केला जाणार आहे. तर आवळा नवमीचा आपला शुभ मुहूर्त हा सकाळी दहा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर अभिजित मुहूर्त हा अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी सुरू होईल तर तो बारा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर सायंकाळच्या वेळेला आपल्याला पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांनी सुरू होईल तर सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. तर या दिवशी आपल्याला आवळा नवमी साजरी करायची आहे. तर या दिवशी म्हणजेच गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून घेणे, आपले जे नित्यकर्म आहे ते आवरून घेणे, त्यानंतर हातात पाणी, तांदूळ आणि फुले घेऊन व्रत पूजेचा आपल्याला संकल्प करावा लागतो. तर दिवसभर या व्रताच्या नियमाचे पालन करावे व सांगितलेल्या कोणत्याही एका शुभ मुहूर्तावर पूजा करावी. मग तुम्हाला सकाळी करायची असेल किंवा तुम्हाला संध्याकाळी सायंकाळच्या वेळेला करायची असेल तरीही तुम्ही करू शकता, जसं आपल्याला वेळ भेटेल त्याप्रमाणे. कारण हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि या दिवशी भगवान विष्णूने कुष्मांडा नावाच्या राक्षसाचा वध केला होता. तर या दिवशी कुष्मांड म्हणजे काय, तर कुष्मांड म्हणजे आपलं एक फळ आहे, तर त्याला आपण म्हणतो की कोहळा. तर कोहळ्यालाच आपण कुष्मांडा असं म्हटलेलं आहे. तर या दिवशी जिथे कुठे आपल्या घराजवळ किंवा नर्सरीतून तरी कमीत कमी या दिवशी आवळ्याचं झाड आणावं किंवा आणि आवळे आणावे. तर आवळ्याच्या झाडाखाली आपण जिथे कुठे असेल तर त्या ठिकाणी जाऊन सर्वप्रथम तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची आणि त्यानंतर मग आपल्याला सर्वात पहिले थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्याच्यावरती आपल्याला निरांजन ठेवायचं आहे. अक्षदा का तर आपण कोणत्याही देवाला बसायला आपण आसन देतो, तर अग्निदेवता ही एक देव आहे आणि त्यांनाही आसन द्यावं. मग तुम्ही त्या अक्षदाचं दिलं तरीही चालतं. आणि सर्वात पहिले आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. तर कोणतीही पूजा करतो ना तर त्याला अग्निदेव ही साक्ष असते आणि कोणत्याही पूजेला आपलं साक्ष कोणीतरी असावं. तर इथे आपली जी काही देवाची पूजा करतो तर तिथं अग्निदेवता साक्ष आहे, म्हणून आपण सर्वात पहिलं दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर मग सर्वात पहिले आपण देवाला नंतर जे काही आवळ्याचं झाड आहे तर त्या त्याच्या मुळाशी आपल्याला सर्वात पहिलं पाणी घालायचं थोडंसं. त्यानंतर मग जे काही आपण कलावा म्हणतो किंवा मग कच्चा झाडाला धागा बांधायचा तर त्याला आपल्याला आठ वेळेस तो धागा बांधायचा. तर म्हणजे आपण अशा आठ प्रदक्षिणा घालून घ्यायच्या. जसं आपण एखाद्या देवाला स्नान घालतो त्याप्रमाणे पहिलं स्नान घालतो, त्यानंतर मग कपडे घाल घालवले जातात, त्यानंतर गंध, धूप, दीप, अक्षदा, फुलं, त्याप्रमाणेच आपल्याला आवळ्याच्या झाडाची पूजा करायची. तर जो काही आपण कलावा किंवा लाल धागा आहे तर तो आपल्याला आठ वेळेस तो गुंडाळून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्या पण आठ प्रदक्षिणा होतील. तर ही पूजा जेव्हा आपण करतो ना तर तेव्हा भगवान विष्णूचा मंत्र मनातल्या मनात म्हणायचा आहे. त्यानंतर आवळ्याच्या झाडाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि आजच्या दिवशी नैवेद्य म्हणजे तो खीरपुरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि आवळाही अर्पण केला जातो. आणि आजच्या दिवशी आवळा हा सगळ्यांनी खावा. तर तसंच या दिवशी हा जो काही नैवेद्य आहे तो नैवेद्य दाखवल्याच्या नंतर थोडाच तिथे प्रसाद ठेवून बाकीचा घरी घेऊन यायचा आणि जो काही आपला जेवण जेवण बनवलेलं आहे त्यामध्ये तो सगळा मिक्स करायचा, म्हणजे सगळ्यांना तो थोडा थोडा हा प्रसाद घेतला ग्रहण केला जाईल. तर हा प्रसाद घेतल्याच्या नंतर आज ना शक्यतो आवळ्याच्या झाडाखाली जिथे कुठे म्हणजे आवळ्याचं झाड असेल तर सगळ्या कुटुंबाने जर आजच्या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली बसून जर जेवण केलं तर सगळी पापं ही आपली धुतल्या जातात, निघून जातात आणि आपल्या घरात सुख, समृद्धी आणि भरभराटी कायमस्वरूपीची राहते. तर आवळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णूचं स्थान आहे. तर ज्या ठिकाणी भगवान विष्णू आहे तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीलाही यावंच लागतं. म्हणून प्रत्येकाच्या घरात आवळ्याचं झाड हे असावं, कारण आवळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णू आहे आणि विष्णू हे जगाचे पालन करता आहे, करता धरता आहे. जिथे करता धरता तिथे माता लक्ष्मी ही नक्कीच येते. तर अशा प्रकारे आपल्याला आवळ्याची पू झाडाची पूजा करायची आहे आणि सेवा करायची म्हटलं तर ज्यांना कोणाला शक्य होईल ना त्यांनी आजच्या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण करावं. आता ज्यांना कोणाला मासिक धर्म असेल तर त्यांनी कमीत कमी श्रवण जरी केलं तरीही चालतं, किंवा मग तुम्हाला नसल जमत तर यूट्यूबवरती लावलं आणि ऐकलं तरीही भरपूर पुष्कळ आहे आणि त्याचं पुण्य खूप मिळतं. भगवान विष्णूची सेवा म्हणजे माता लक्ष्मीची एक प्रकारची सेवा आहे. तर आपल्या घरात सुख समृद्धी आणि भरभराटी नांदावी, अखंड लक्ष्मी नांदावी, तर यासाठी भगवान विष्णूंची सेवा करावी लागते. तर या दिवशी जरूर तुम्ही विष्णू सहस्रनामाचं पठण करा. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर भगवान विष्णूचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तरी कमीत कमी एक माळ, दोन माळ, ज्यांना जेवढं शक्य होईल तेवढं, किंवा दिवसभर तुम्ही चालता फिरता जरी मंत्राचा जप केला तरीही अतिउत्तम. तर ही झाली सेवा. आणि आजच्या दिवशी कोवळा, जो की कुष्मांडा म्हणतो आपण, तर आजच्या दिवशी आपल्याला कोवळ्याचं पूजन करायचं आहे. तर कोवळ्याचं पूजन करताना सर्वात पहिलं आपण त्याला जे काही गावठी तूप असतं, गाईचं तूप असतं, तर तूप घेऊन त्या पूर्ण कोवळ्याला लावायचं आणि त्याची पूजा करायची. आणि जे पूजा केलेलं कोवळं आहे तर ते आजच्या दिवशी ब्राह्मणाला दान द्यावं आणि ब्राह्मणाला भोजन द्यावं. तर ज्याला शक्य होईल त्याप्रमाणे त्याने करावं, कारण कोवळा हा खूप महत्त्वाचा आहे आणि आजच्या दिवशी कोवळ्याचं दान हे झालंच पाहिजे.
आजचा video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.